आपण पाहत आहे M twenty four news.
Navodaya कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठानचा ई-सेवा प्रशिक्षणाचे आयोजन, पंचावन्न युवक युवतींनी घेतला सहभाग. सांगली जिल्हा उद्योजकता विकास केंद्र सांगली व महाराष्ट्र शासन प्राप्त नवोदय कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठान सांगली आयोजित महाई सेवा प्रशिक्षणाचे कुंडल येथील जे डी बापू लाड विद्यालयात आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आधार दुरुस्ती, नवीन पॅन कार्ड, कामगार ई श्रम कार्ड, शॉप ॲक्ट लायसन्स, नवीन व रिन्यूअल जीवन प्रमाणपत्र, उद्यम कार्ड, चरित्र प्रमाणपत्र, स्पर्धा परीक्षा अर्ज भरणे व बांधकाम कामगार कल्याणकारी फॉर्म, फूड लायसन्स असे अभ्यासक्रम घेण्यात आले होते. यामध्ये जवळपास पंचावन्नहून अधिक युवक युवती व पुरुष व महिला प्रशिक्षणासाठी उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष माननीय प्रदीप कदम यांनी शासनाच्या विविध योजना व उद्योग व्यवसायविषयक मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे सचिव अभिजित सावंत व कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. हे चार दिवसाचे प्रशिक्षण होते. प्रशिक्षण लाभार्थ्यांना माननीय वसगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले व प्रशिक्षण यशस्वी पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्रही वाटप करण्यात आले व प्रशिक्षण लाभार्थ्यांची मनोगत घेण्यात आली. यासाठी Shri Harshvardhan Patil programme organiser, Pramod Pawar programme coordinator, तर सांगली जिल्हा गवंडी सुतार संघटनेचे अध्यक्ष निवास गायकवाड यांनी प्रोग्राम फॅसिलिटेटर म्हणून काम पाहिले. यावेळी बाळकृष्ण पवार, रणजित शिंदे, अभिजित कोलगे तर वाळवा तालुका कामगार संघटनेचे अध्यक्ष सागर चव्हाण यांनी आभार मानले.
दोन दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये थोडंफार तरी मला समजलं. सरांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि अं, मिस्टरांनी तुम तुमच्याबद्दल सांगितलं की सर खूप छान म्हणजे अं, मार्गदर्शन करतील, तू त्यांना एकदा भेट आणि पुढे काही योजना करायच्या असतील तरी त्यांची भेट घे.
सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे, सगळ्यांनी धाडस केलं, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बघा. जी जी इथं स्टेजवर आली का नाही त्यांचं व्यवसाय चालू होतील मला सर असं वाटतं. आलं का लक्षात? कारण का जो लाजला बुजला, मी आई वडील शिक्षक, पंचवीस एकर बागायती शेती, मी इन्शुरन्स सेक्टरमध्ये गेल्यावर म्हणायला लागले काय लागा दारोदार हिंडायला लागलायस, घरी वगैरे पडले सगळे जळता जळणं. आलं का लक्षात? पण आज स्वतःचं कर्तृत्व मी त्या फोर व्हीलर मधनं गावात फिरतो, सगळी बघत असते, भारी वाटतं साहेब. सर लक्षात आलं का? तर प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि सरांनी मगाशी एक असं उदाहरण दिलं की मी ते गल्लीतले फॉर्म भरले, मी ती सेवा केली. सेवा सेवाच आहे. याचं एक उदाहरण सांगतो सर तुम्हाला. तुम्ही चांगलं केलं.